स्वामी समर्थ. तूमच्या घराला बरबाद करणाऱ्या, तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण करणाऱ्या ह्या अकरा वस्तू आजच घराबाहेर काढा. नंबर एकची वस्तू म्हणजे आपल्या घरातील भंगलेली देवं. ज्या देवघरामध्ये जर भंगलेली देवं असतील तर त्यामुळे आपल्याला देवदोष लागतो आणि कितीही देवपूजा करून आपल्याला त्याचं फळ मिळत नाही आणि आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये खूप संघर्ष करावा लागतो. नंबर दोन म्हणजे आपल्या घरातील बिघडलेलं घड्याळ. बघा, आपल्या घरात घड्याळ आहे, ते भिंतीला लावलेलं, पण तो घड्याळ चालतच नाही, बंद आहे. तर अशी घड्याळे लगेच ती घड्याळ दुरुस्त करून घ्या किंवा अशी घड्याळे घराच्या बाहेर लगेच काढून टाका. कारण जर बंद घड्याळ घरात असेल तर आपल्या घरातील कुठलंच कार्य हे चांगलं होणार नाही, म्हणजे आपल्याला कुठल्याच कार्यामध्ये यश मिळणार नाही. आता नंबर तीनची वस्तू म्हणजे आपल्या घरातील जुनी कॅलेंडर. बघा, आपण नवीन कॅलेंडर खरेदी करतो, तो भिंतीवर लावतो, पण तरीही जुनं कॅलेंडर त्याच्या खाली तसंच ठेवतो. पण या हे जर जुनं कॅलेंडर आपल्या घरात तसंच राहिलं तर मागच्या वर्षी आपल्यासोबत ज्या घडलेल्या घटना किंवा ज्या वाईट गोष्टी ह्या जशाच्या तशा आपल्यासोबत राहतात आणि हे जे जुनं कॅलेंडर असतं ते आपल्याला ग्रहदोष निर्माण करणारं असतं. म्हणून जुनं कॅलेंडर त्वरितच आपण आपल्या घरात बाहेर निर्माल्यामध्ये टाकायचं असतं. आता नंबर चार, नंबर चारची गोष्ट म्हणजे वस्तू आपल्या घरातील भिंत आणि भिंतीला पडलेल्या भेगा. बघा, प्रत्येक आपलं घर असतं, आता काही घर टापटीप असतात, पण बऱ्याच घरामध्ये भिंतीला भेगा पडलेले असतात. त्या ज्या भिंतीच्या भेगा असतात त्या आपल्या घरातील एक व्यक्ती, आता घरातील एकमेकाबद्दल वाईट विचार निर्माण करणाऱ्या आणि घरामध्ये तडा जाणाऱ्या, म्हणजे घराला वेगळं विभक्त करणाऱ्या ह्या भेगा असतात. म्हणून ते तडा गेलेली भिंत लगेच आपण दुरुस्त करून घ्यायला हवी. नंबर पाच, आता नंबर पाचची वस्तू म्हणजे आपल्या घरातील किचन. बघा, आपल्या घरातील किचनमध्ये जर तुटलेली फुटलेली भांडी असतील, जसं की तवा फुटका असेल किंवा एखादा कपाचा कान खराब झालेला असेल किंवा एखादा डबा चिरका असेल, कुठलीही वस्तू जर आपल्या घरामध्ये खराब असेल, तुटलेली असेल, फुटलेली असेल तर ती वस्तू त्वरित बाहेर काढावी, त्याला टाकून द्यावे. कारण अशी वस्तू जर स्वयंपाकघरात असेल तर आपल्या घराला बरकत येत नसते. आता नंबर सहा. आता नंबर सहाची वस्तू म्हणजे आपल्या घरातील चप्पल, बुटे, शूज जे आपण दररोज वापरतो, पण बऱ्याच जणांकडे चप्पल तुटलेली, बुटे खराब झालेले, नवीन जरी आपण खरेदी केली असेल आणि ते तुटलेली, खराब झालेले बुटे, चप्पल जर आपल्या दरवाजाच्या समोर किंवा आपल्या घरात जिथे आपण चप्पल बुटा ठेवतो तिथे जरी असतील तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते. कारण तुटलेली चप्पल, खराब झालेले चप्पल जे आपण वापरत नाहीत ते चप्पल लगेच त्याला फेकून द्यावं, त्याला घराबाहेर काढावं, नाहीतर आपल्या घरावर त्याचा खूप मोठा वाईट परिणाम होतो. शक्य असल्यास ही चप्पल तुम्ही कुणालाही दान करू शकता, कारण खराब झालेली चप्पल ती जर दुरुस्त करून तुम्ही कुणाला दान केली तर तुमच्या मागची सुद्धा शनी निघून जात असते आणि कुणाला तरी. नंबर सात, तुमच्या घरातील तिजोरी. तुमच्या घरातील तिजोरी जर खराब झालेली असेल, तिजोरीचं दार हे भंगलेलं असेल किंवा तिजोरीमध्ये तुम्ही भंगलेल्या खराब झालेल्या वस्तू, फाटक्या नोटा किंवा काहीतरी अडगळ, त्याला कधी न वापरणारं सामान जर त्या तिजोरीत ठेवत असाल तर लक्ष्मी माता ह्या आपल्या घरातून निघून जात असतात. त्यामुळे तिजोरीतले जे अडगळ सामान आहे, जे वापरत नाही ते त्वरित बाहेर काढा आणि तिजोरी ही स्वच्छ क्लीन नेहमीच असावी, कारण तिजोरीचा संबंध हा आपल्या व्यवहाराशी असतो आणि आपल्या कमवलेल्या पैशाची असतो. म्हणून तर तिजोरी ही आपल्या घरामध्ये व्यवस्थितच असायला हवी आणि तिजोरी ही कधीही नैऋत्य कोपऱ्यात ठेवायला हवी, कारण नैऋत्य कोपऱ्या ही तिजोरी ठेवण्याची दिशा आहे. यामुळे घरामध्ये एक चांगली ऊर्जा निर्माण होऊन घरात पैसा हा चारही बाजूनं यायला लागतो. आपण केलेल्या कामाच्या कष्टालासुद्धा आपल्याला यश मिळत असतं आणि त्यात ठेवलेला पैसा हा विनाकारण खर्च होत नाही. जिथे कारण आहे तिथंच तो खर्च खर्च पैसा होतो, पण विनाकारण हा पैसा खर्च होत नसतो. आता नंबर आठ, नंबर आठ म्हणजे तुमच्या तुमच्या छतावर ठेवलेलं अडगळ सामान, खराब झालेलं सामान, किती ने किती दिवस त्याच ठिकाणी पडून राहिलेलं सामान, त्याचा कधीही वापर होत नाही आणि ते सामान तसंच जर ठेवलेलं असेल तर लगेच त्याला बाहेर काढा, घराच्या बाहेर फेकून द्या, कुठेतरी त्याचा विल्हेवाट लावा. कारण हे जे सामान आहे ते आपल्या घराच्या छतावर, यामुळे आपल्या घरात छतातून एक चांगली ऊर्जा येत असते आणि जर हे अडगळ सामान वर असेल तर घरावर त्याचे खूप मोठे वाईट परिणाम होतात, कुठेतरी घराची प्रगतीही थांबल्या जाते. म्हणून हे अडगळ सामान त्वरितच त्याचा काहीतरी नाय नायनाट करायला हवा आणि ती घराबाहेर त्या वस्तू फेकायला हव्यात. आता नंबर नऊ. नंबर नऊ, तुमच्या खिशातील पॉकेट. तुमच्या खिशातील पॉकेटाशी लक्ष्मी मातेचा संबंध असतो, कारण लक्ष्मी पहिल्या प्रथम आपल्या पॉकेटमध्येच येते, नंतर आपण ती तिजोरीत ठेवतो किंवा दुसऱ्या ठिकाणी ठेवतो, पण पहिल्या प्रथम ही लक्ष्मी मातेचं ठिकाण म्हणजे ते आपलं पॉकेट. आता जे ते पॉकेट आहे ते कधीही तुटलेलं, खराब झालेलं, फाटलेलं नसायला हवं. बऱ्याच जणांकडे पॉकेट किती ने किती वर्षाचे राहतात आणि त्यात ते पैसे ठेवतात, पण त्यात ठेवलेला पैसा हा टिकत नाही किंवा तिथे नवीन पैसा येत नसतो. म्हणून आपल्याला वेळेवरच खराब झालेले पॉकेट हे आजच तुम्ही फेकून द्या आणि नवीन पॉकेट तुम्ही त्या ठिकाणी आणा. कधीही पॉकेट हे फाटलेलं, तुटलेलं, घाण झालेलं वापरायचं नाही, कारण यामध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो, म्हणजे साक्षात आपला पैसा म्हणजे लक्ष्मी माता राहण्याचं हे ठिकाण आहे. आता नंबर दहा. दहा, तुमच्या घरामध्ये जर काटेरी झाडे असतील, म्हणजे त्या झाडाला काटे असतील, तर ते झाडे आजच बाहेर तुम्ही काढून टाका. कारण ज्या झाडाला काटे असतील ते जर झाड आपल्या अंगणात असेल, घरात असेल, तर आपल्या जीवनातसुद्धा काटे निर्माण होतात. आपल्या जीवनातसुद्धा खूप संघर्ष करावा लागतो. आपल्याला पावलोपावली काटे टोचण्याचा संभव होतो, म्हणजे पावले पावली आपल्याला अडचणी निर्माण करणारे हे झाड असतो. मग ते फुलाचे असो का फळाचे असो, पण काटेरी झाड हे घरामध्ये राहायला नाही पाहिजे. नंबर अकरा म्हणजे मेलेल्या माणसांचे कपडे. बरेच जण मेलेल्या माणसांचे कपडे त्यांची आठवण म्हणून तसेच घरात ठेवतात, पण हे कपडे जर घरात ठेवले तर घरामध्ये वाईट गोष्टी व्हायला सुरुवात होते. कारण या गोष्टीशी संबंध त्या मेलेल्या व्यक्तीशी असतो, त्या वस्तूशी, म्हणून तर ती वस्तू त्याच्या जवळची वाटते. यामुळे पितृदोष लागण्याची संभावना असते. म्हणून तर घराला वास्तुदोष आणि पितृदोष ह्या दोन्ही गोष्टी निर्माण करणाऱ्या ह्या मेलेल्या माणसाची कपडे आपल्या घरातून त्वरितच बाहेर काढायला हवेत. तुम्हाला कितीही जरी त्या माणसाची आठवण होत असेल तरी ते कपडे जर तुम्ही घरात ठेवले तर याचा त्रास तुमच्या घरातील व्यक्तीला आणि पुढच्या पिढीला होत असतो. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.